नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी. कर्मचाऱ्यांसाठी किमान पेन्शन 1000 रुपयावरून 3000 रुपये होणार अशी मोठी आनंदाची बातमी येत आहे. जाणून सविस्तर. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पेन्शनधारक उपचारासाठी तयार आहेत. किमान पेन्शन 1000 रुपयावरून 3000 पर्यंत वाढवली. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना किमान पेन्शन 1000 रुपयावरून 3000 रुपये करण्याची तयारी करत आहे. हा बदल सध्या अत्यंत कमी पेन्शनवर असणाऱ्या लाखो सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या आयुष्यात नवीन आशा निर्माण करेल. विशेषतः EPS 95 योजनेअंतर्गत समाविष्ट असलेल्या वृद्धांसाठी ही दिलासादायक बाब आहे. EPFO पेन्शन वाढ आवश्यकता. मित्रांनो, सध्या अनेक पेन्शनधारकांना EPS 95 अंतर्गत केवळ 1000 रुपये मासिक पेन्शन मिळत आहे. या महागाईच्या युगात एवढ्या तुटपुंज्या पैशावर जगणे अत्यंत कठीण झाले आहे. त्यामुळेच निवृत्ती वेतनधारकांची किमान पेन्शन वाढवण्याची मागणी बऱ्याच दिवसापासून होत होती. ही मागणी गांभीर्याने घेत सरकारने किमान पेन्शन 3000 रुपये करण्याचा प्रस्ताव तयार केला असून त्याचा फायदा 6 लाखाहून अधिक वृद्ध पेन्शनधारकांना होणार आहे. EPFO पेन्शन वाढीचा अर्ज ऑनलाईन. मित्रांनो, पेन्शनसाठी अर्ज ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही करता येतो. ऑनलाईन अर्जासाठी एखाद्या EPFOच्या वेबसाईटवर जावे लागेल आणि सदस्य पोर्टलवर लॉग इन करावे लागेल आणि फॉर्म 10D भरावा लागेल. ऑफलाईन अर्जासाठी EPFO कार्यालयात जाऊन फॉर्म भरावा लागेल. अर्जासोबत Aadhaar card, PAN card, bank passbook इत्यादी आवश्यक कागदपत्रे जोडावे लागतील. EPFOने 1995 मध्ये कर्मचारी पेन्शन योजना सुरू केली, जी EPS 95 म्हणून ओळखली जाते. या योजनेचा उद्देश कर्मचाऱ्यांना नोकरीतून निवृत्तीनंतर नियमित पेन्शन देऊन आर्थिक सुरक्षितता मिळवून देणे हा होता. ही योजना त्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी आहे जे कर्मचारी भविष्य निर्वाह निधीचे सदस्य आहेत. कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराचा आणि मागे भत्त्याचा काही भाग पेन्शन फंडात जमा केला जातो आणि वयाच्या 58 वर्षानंतर त्यांना मासिक पेन्शन मिळू लागते. किमान पेन्शन 3000 रुपये करण्याचा प्रस्ताव आहे आणि कागदपत्रे अपलोड करण्याची अंतिम तारीख 31 जानेवारी 2025 निश्चित करण्यात आली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर योजनेत आणखी बदल शक्य आहे. या निर्णयामुळे लाखो पेन्शनधारकांच्या जीवनात सकारात्मक बदल होणार असून त्याची आर्थिक स्थिती सुधारणार आहे. तर पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.